किती मस्त दिसायला लागली ग मम्मी. धर गजरा तुला आणलीत. आमच्या मान्यांच्या बाया वर्षभर भांडणं करते त्या, पण सणासुदीला एकत्र येऊन व्यवसाय लागले त्या. तर असंच प्रत्येकानं राहावं, भांडावं करावं, पण सणासुदीला एकत्र यावं. हाय ना वहिनी? 1 2 3 स्टार्ट. तर आमच्या मम्मीला मी एक सरप्राईज देणार आहे. तर जाऊया, मम्मीला सरप्राईज देऊया. ओके. तर मम्मीनं ही दोन सोन्याच्या अंगठ्या चूज केलीत. आता हिऱ्याच्या अंगठ्या बघायला लागलोय. म्हणजे कशावरनं ओरिजिनल डायमंड आहे नाही का ही?
त्याचं सर्टिफिकेट येणार तुम्हाला GSI प्रमाणित. त्याच्यावर सगळं त्याच्यामध्ये माहिती येणार, नॅचरल डायमंड आहेत, किती सेंटचे आहेत, कोणता कलर आहे, कोणती क्लिअरिटी आहे, कोणता कट.